संजय गांधी निराधार योजनेच्या सातशे पंचवीस प्रस्तावांना मंजुरी. गडहिंग्लज तहसील कार्यालयात बैठक, मान्यवरांच्या उपस्थितीत निर्णय. वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पार पडणार मंजुरीपत्र वितरण.
गडहिंग्लज तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या समितीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. तहसीलदार दालनात झालेल्या या बैठकीचे अध्यक्ष हारून सय्यद होते, तर सचिव तथा तहसीलदार ऋषिकेश शेळके यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत विविध घटकातील पात्र लाभार्थ्यांसाठी एकूण सातशे पंचवीस प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली. यामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटित, दिव्यांग आणि अनाथ मुलांचे एकशे बावीस प्रस्ताव, तर श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत एकशे त्र्याऐंशी प्रस्ताव असे एकूण तीनशे पाच प्रस्ताव बैठकीत मंजूर झाले. याआधी पाच मार्च रोजी झालेल्या बैठकीत चारशे वीस प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली होती. या दोन्ही बैठकीत मंजूर झालेले सातशे पंचवीस अर्जांचं मंजुरीपत्र वितरण लवकरच वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी शासकीय अधिकारी आणि महायुती पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. सभेसाठी समिती सदस्य संदीप नाथ बुवा, सुरेश गाडीवडर, वसंत चौगुले, आनंदा पेडणेकर, सचिन देसाई, मेघा पाटील तसंच नगरपालिका प्रतिनिधी सारिका खोत, पंचायत समितीचे प्रतिनिधी चंद्रकांत गळवे, महसूल विभागाचे दीपक जाधव, गुरु कांबळे, विजय खोत हे सर्व मान्यवर उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.